तुम्ही ही चुकीची माहिती आयुक्तांसमोर मला देऊ नका आणि मी प्रूफ सहित आता परत 10 मिनिटात येईल. नाही नाही सर, नाही नाही सर, काय ना आम्हाला पण बोलू द्या ना.
बोला बोला.
ते 27 तारखेपर्यंत ऑब्जेक्शन घ्यायची डेट आहे, झालं पाहिजे होतं. दाखवा मला कुठे आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, दोन गोष्टींसाठी आपली आज भेट घेतली. एक तर निवडणूक यंत्रणा जी योग्यरित्या राबवली जात नाही असं आमचं मत आहे. हे प्रभाग क्रमांक 15 आहे. प्रभाग क्रमांक 15मध्ये जवळजवळ 4000च्या आसपास दुबार नाव आहे आणि दुबार नावं जी हे आहे ती पण तुम्हाला दिलेली आहे आणि त्याच्यावर जे टिक करायला हवं होतं आपल्याकडनं ते कुठल्याही प्रकारे झालेलं नाही. जी जी गोष्ट आम्ही मागच्या अनेक दिवसापासून म्हणतोय तीच गोष्ट पुन्हा पुन्हा दिसते सर, म्हणजे त्यात काही होत नाही. आता तुमची वेबसाईट आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेची, ज्याच्यावर 27 तारखेपर्यंत ऑब्जेक्शन घ्यायचं का? 27 तारीख शेवटची दिवस आहे, बरोबर आहे? प्रत्येक माणसाने इंडिव्हिज्युअल लेवलला आपले आपले ऑब्जेक्शन द्यायचे, बरोबर? जर इंडिव्हिज्युअल लेवलला आपल्याला ऑब्जेक्शन करायचे असतील तर त्या याद्या तर ओरिजिनल असल्या पाहिजेत. त्या याद्यांमध्ये एक तर पहिला फोटो नाही आहे. जर अविनाश जाधव 4 असतील तर कोणता अविनाश जाधव मी हा कसा शोधायचा? फोटोवरनंच ओळखायला येईल ना. जर आम्ही विकत घेतोय त्या याद्यांवर फोटो आहे तर मग महानगरपालिकेच्या वेबसाईटच्या याद्यांवर का नाही फोटो आहे? जोपर्यंत ते येणार नाही तोपर्यंत ऑब्जेक्शन कसं घ्यायचं सर आम्ही? दुसरी गोष्ट,
ते दिनेशला बोलून घ्या थोडंसं.
प्रभाग क्रमांक 14, बरोबर ना?
16मध्ये 14चे मॅक्झिमम.
16, आता प्रभाग क्रमांक 16 सर, प्रभाग रचना तुम्ही आत्ता बनवली, ही तर 2 वर्षापूर्वी बनलेली नाही, मान्य. जर प्रभाग क्रमांक 16 हा जर आत्ता आपण 15 दिवसापूर्वी बनवला आणि जाहीर केलं ज्या दिवशी आरक्षण पडलं, बरोबर? त्याच्यामध्ये 16ची नावं कशी येऊ शकतात? प्रभाग क्रमांक 16ची तिथल्या इमारती तिथल्या चाळी कशा येऊ शकतात? एक तर मग ह्या लोकांनी घरी बसून प्रभाग रचनेमध्ये सोसायट्या टाकलेल्या आहेत, किंवा 16 जुलैचा जो GR निवडणूक आयोगाचा GR आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर तुम्हाला याद्यांमध्ये कन्फ्युजन असेल तर जो कोणी निवडणूक अधिकारी तुम्ही नेमलाय त्यांनी तिथे जावं, तिथे पंचनामा करावा आणि ठरवावं की ह्या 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 सोसायटीला ह्या प्रभागात टाकायचं की त्या प्रभागात टाकायचं. आता ह्यात जर 14 नंबरची 16 नंबरमध्ये नावं जात असतील तर एक प्रभागमध्ये वेगळा झाला ना, याचा अर्थ काय सर? याचा अर्थ एक तर तो जो कोणी अधिकारी आहे, बघा आपल्याकडे निवडणूक अधिकारी ही व्याख्या चुकीची आहे. आपल्याकडे निवडणूक अधिकारी कोण आहे तर इथल्या महानगरपालिकेचा कोणीतरी कर्मचारी.
किंवा सहाय्यक आयुक्त, दिल्लीवरनं कोणी निवडणूक आयोगाचा माणूस येत नाही. ह्यांना प्रभाग माहिती आहेत सर, हे वर्षानुवर्ष या महापालिकेत काम करतात. जरी आत्ता ते निवडणूक अधिकारी म्हणून काम करत असतील तरी वर्षानुवर्ष या महानगरपालिकेत काम करणारा माणूस, त्यांना माहिती आहे की माशाचा पाडा कुठे आहे, भाईंदर कुठे आहे आणि मीरा रोड कुठे आहे. त्यावेळेला ज्या वेळेला आपण एखादा प्रभाग आखतो, त्याच्या आतमध्ये सोसायट्या टाकतो, त्यावेळेला आपल्याला माहिती असलं पाहिजे ना मी ह्यात काय टाकतोय, की मी ह्यात गोंधळ का करतो. या गोंधळाने महापालिका आयुक्तांपासून सगळ्या सिस्टीमला त्रास होणार आहे. सो ही सिस्टीमला त्रास होण्याची कामं हे अधिकारी का करतात आम्हाला कळत नाही. दुसरी गोष्ट, वेबसाईट, आपली वेबसाईट जोपर्यंत नीट होणार नाही, आमची तुमच्याकडे मागणी आहे की आम्हाला मुदतवाढ मिळावी. आम्ही कधी आमचं नाव सर्च करायचं आणि कधी त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं याला वेळ तर हवा आहे आम्हाला. जर आता हा मी राजकारणात आहे, यांना निवडणूक लढायचं आहे म्हणून यांनी याद्या घेतल्या, पण एखाद्या सर्वसामान्य माणसाला जर माझं नाव आहे की नाही आणि असेल तर ते चुकीचं आहे हे शोधायचं असेल तर त्यांनी कुठे जाऊन शोधावं आणि कसं शोधावं हे देखील महानगरपालिकेने एकदा विचार करायला हवा आहे. सो या आमच्या काही गोष्टी आहेत ज्या निवडणुकीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या आहेत. सर, मला माहीत नाही, तुम्ही ज्या पदावर बसलात त्यात तुम्ही अनेक निवडणुका लढवल्या असणार, फेर निवडणुका झाल्या असतील, पण महानगरपालिका किंवा जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती याच्यामध्ये माणसं आणली जातात जिंकण्यासाठी. एक निवडणूक होती ज्यामध्ये एक मुलगा खूप मेहनत करतो, वर्षानुवर्ष मेहनत करतो, त्याला 5,000 मतं पडतात आणि कुठल्या तरी मोठ्या पक्षाचा एखादा उमेदवार त्याला 6,000-6,500 मतं पडतात आणि तो निवडून येतो. त्याला जो 1,500चा गॅप आहे ना साहेब, तो हे आजूबाजूने जमा केलेल्या ज्या मतदान याद्यांमधली नावं आहेत ना, जे आपले वोटर्स टाकले जातात, त्यातनं टाकले जातात आणि त्यातनं ही लोकं निवडून येतात. आता दुबार मतदार तुम्ही म्हटलं, दुबार मतदार आहेत, आम्ही त्याला टिक केली. आता दुबार मतदाराला यांनी स्टार केलेलं आहे, बरोबर आहे. जर स्टार केलेला असेल तर मी जर इथे मतदान केलं आणि बाहेर जाऊन शाई पुसली आणि पण दुसरीकडे जाऊन पण केली, तुमच्याकडे प्रूफ काय राहणार आहे की मी दोन्हीकडे मतदान नाही केलंय? त्याच्या यादीत पण मला स्टार आहे आणि याच्या यादीत पण स्टार आहे, पण जर मी शाईच पुसली तर मी दोन्हीकडे मतदान करू शकतो. आणि शाई पुसायचे मला वाटतं खूप सारे पर्याय उपलब्ध आहेत मार्केटमध्ये. तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीने सर फेअर इलेक्शन्स आहे ते दिसत नाही आहे कुठे. आज ठाणे महानगरपालिकेची माझी एक पत्रकार परिषद सकाळी झाली. तर ठाणे महानगरपालिकेची मी एक वेबसाईट ओपन केली आणि त्या वेबसाईटवर नाव ठाणे महानगरपालिकेचं, आयुक्तांचा फोटो ठाणे महानगरपालिकेचा आणि यादी नवी मुंबईची अपलोड केली आहे प्रभागांची. ते आम्ही करायचं काय आणि कसं काय निवडणुका लढायच्या आणि कोणाच्या भरोशावर लढायच्या? जर या गोष्टी जोपर्यंत पारदर्शकता येत नाही तोपर्यंत माझी सगळ्यात पहिली तर माझी विनंती, आम्हाला वेळ वाढवून द्या. तर 27 तारीख ही म्हणजे अजून याद्या मिळायला, अनेक प्रभागांच्या याद्या मिळालेल्या नाहीत लोकांना.
आम्ही कसं ऑब्जेक्शन घेणार, कधी ऑब्जेक्शन घेणार, कधी त्या ऑब्जेक्शनला हे होणार? खरं तर असं करायला पाहिजे होतं की यादी जाहीर करायची एक डेट की 21 ते 25 याद्या जाहीर होणार आणि त्याच्यानंतर 26 ते 2 तारखेपर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. असं काम होऊ शकतं. म्हणजे यादी पण घ्यायची आणि लगेच दुसऱ्या दिवशीपासून मी ऑब्जेक्शन घ्यायचं. त्याच्यासाठी आम्ही ठीक आहे, 27 तारीख आम्ही तयार आहोत, पण त्यासाठी तुम्ही पण तयार पाहिजेत ना. ना तुमच्या वेबसाईट तयार आहेत, एखाद्या माणसाला सर्च इंजिन हवा असेल तर तो इंजिन तयार नाही आहे. सो या सगळ्या गोष्टी तयार नसताना आम्ही कोणाच्या भरोश्यावर ह्या सगळ्या ऑब्जेक्शन घ्यायच्या आणि बाहेर पडायचं या सगळ्यातून? सो खूप सारे सर प्रॉब्लेम आहेत आणि जोपर्यंत हे क्लिअर होत नाही तोपर्यंत आम्ही काय करायचं हे आज तुमच्याकडनं आम्हाला मार्गदर्शन हवं.
पण कमी होते म्हणून आपण शनिवारी रविवारीला आपला पूर्ण टॅक्स अधिकारी, कर्मचारी, कर डिपार्टमेंटचे सगळे शनिवारी रविवारी मी स्वतः आदेशला साईन करून सगळे इंजिनिअरिंग डिपार्टमेंटचे JE, deputy engineer सगळे, इवन मुकणेपर्यंत म्हणजे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरपर्यंत मी त्यांना वॉर्ड ऑफिसर सगळे कामला लावून आपण म्हणजे आपण सुओ मोटो की आपला कडे जे यादी जे सुधार करायचे इकडे तिकडे थोडाफार जे मानलो की 15च्या 14मध्ये झाला या 14चे 15ला झाला, 16चे 17ला झाला या 19चे 20ला झाला, ह्याच्या पण मी स्वतः आदेश काढून शनिवारी रविवारीला पण आपण पूर्ण टीम, पूर्ण मीरा भाईंदरची टीम आणि मी स्वतः डायरेक्शन देऊन जे जेवढीच आपण करू शकतो. आणि आमचा हे शब्द पण आहे की आपण we are going to give 100% की लोकांना. आणि मी बाईक पण दिलेले आहे, सगळ्यांना बाईक पण दिलेले आहे की तुम्ही स्वतः पाहून घ्या. आपला काय आहे की स्टेट इलेक्शन कमिशनची असो या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे असो, त्यांचं हेतू, ऑब्जेक्टिव्ह पण, उद्देश पण हेच आहे की मॅक्सिमम वोटरने बाहेर येऊन वोट दिलं तो ॲक्च्युअल इलेक्शन होईल म्हणून. त्या हेतूने मी सर्वांना विनंती पण पूर्ण आपला कॉर्पोरेशनमध्ये विनंती केलेली आहे की सर्वांनी आपला आपला नाव यादीमध्ये चेक करा आणि तुमचं काहीतरी चूक आहे तर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊन आपण सुधार करणार आहे म्हणून.
तर माझं तेच मत आहे, मी ऑब्जेक्शन घ्यायचं कसं?
तुम्ही ते तुम्ही तो तुम्ही तो मी घेतो ना.
हे तुम्ही मला सांगा.
तुम्ही काय आम्हाला म्हणजे तुम्ही सुचवले पण की 20 ते 25 पर्यंत डाउनलोड करायचे, 26 पासून ऑब्जेक्शन घ्यायचं, ऑब्जेक्शनची टाइम झाल्यानंतर फिर डिसिजन होणार, फिर नंतर असं करायचं, ते तुम्ही सुचवलं, आम्हाला पण माहिती आहे. But this date are fix by the State Election Commission of Maharashtra. त्यामुळे डेट बाबत
डेटच्या बाबतीत तुमचं मत मला मान्य आहे की तुमच्या हातात नाहीये, तुम्ही पत्रव्यवहार करू शकता त्याच्या पुढे. तुम्ही जे म्हटलात ते बरोबर आहे की फेअरनेस इलेक्शन झालं पाहिजे, प्रत्येक माणसाने मतदान केलं पाहिजे, बरोबर.
मला मतदान करायचंय, पण मी माझं नाव कुठे शोधायचं? कारण निवडणुकीच्या दिवशी ज्यावेळेला मी जातो ना, त्यावेळेला माझं नाव कट झालेलं असतं. मला माहित नाही का कट झालं असतं. सो ते सर्च करण्यासाठीच आपण ही वेळ दिली होती ना लोकांना. त्यात तुमचं सर्च इंजिनच अवेलेबल नाहीये महानगरपालिकेचं, जे हवंय.
तोच मी सांगतो, ज्या दिवशी आम्हाला ॲज ए कमिशनर म्हणून इलेक्शन होणार आहे, आम्हाला ज्या दिवशी आम्हाला थोडाफार माहिती मिळाला, लक्षात आला, मी HOD बैठकमध्ये पण म्हणजे मी 2 महिन्या अगोदरपासून मी सांगतात की इलेक्शनमध्ये हे जो यादी आहे, this is the most crux of the election, क्योंकि हे चूक झाला तो थोडाफार चूक होणार. त्यामुळे मी स्वतः म्हणजे आपला DMC म्हणजे उपायुक्त आणि इव्हन ॲडिशनलला ह्याचा आपण आदेश काढून दिलेले आहे की हे तुमचं काम आहे आणि तुम्ही स्वतः तिथे उभा राहून बघायचे की हे व्यवस्थित चालू आहे की नाही आहे. त्यामुळे मी स्वतः शनिवारी रविवारी आदेश काढलेले आहे. आम्हाला पण माहिती आहे त्यांचा हक्क हिसाब से तो ते त्यांचं छुट्टी आहे, परंतु मी त्यांना आदेश काढले, ओव्हर टाईम नाही दिले. तो आमचा पण प्रयत्न आहे की election should always be fair and सगळे लोकांची वोटरची नाव ना चुकताना व्यवस्थित होताना काम करायचे म्हणून आपला पण प्रयत्न आहे. फक्त तुम्ही जे जसं मी सांगितले आजपर्यंत, क्योंकि मी आज टाइम्स ऑफ इंडिया पाहिला, हिंदुस्तान टाइम्स पाहिला, फिर लोकमत पण पाहिला आणि सकाळ पाहिला, सगळेमध्ये ह्याबाबत ह्या विषयाबाबत सगळेमध्ये कुठेतरी
सर, माझ्याच बातम्या आहेत सगळीकडे.
तो आर्टिकल आहे.
हे आले ना, ते सगळ्या माझ्याच बातम्या आहेत.
तो त्यामुळे माहिती स्टेट इलेक्शनच्या काहीतरी चालू आहे का चर्चा, ते माहिती करा आणि लोकांची असं मागणी आहे म्हणून आपण शासनकडे प्रस्ताव तरी.
सर, माझी अजून एक विनंती आहे, महानगरपालिकेकडून एक अवेअरनेसचा कार्यक्रम केला पाहिजे की आमची वेबसाईट आहे, तुम्ही तुमचं नाव, तुम्ही मतदार आहात का, तुमचं नाव वगळलं गेलंय का, या सगळ्याच्या बाबतीतही माणसांना अवेअरनेस करून की तुम्ही तुमचं नाव इथे शोधा. सो ह्या गोष्टी जरी आपल्याकडनं झाल्या ना तरी निवडणुकीच्या दिवशी जे भांडणं होतात की आमचं नाव झालंय,
हे सजेशन पण खूप छान आहे.
ते
ते शिफ्ट मध्ये आपण करतोच, बट आता काय आहे,
अगोदरच करतो सर आपण.
कधी सर, कधी? तुमची वेबसाईटच नाही आहे. आता मी चेक केली, तुम्ही चेक करा तुमच्या वेबसाईटची परिस्थिती काय आहे. तुम्ही ही चुकीची माहिती आयुक्तांसमोर मला देऊ नका, मी प्रूफ सहित आता परत 10 मिनिटात येईल आणि तुम्ही जे बोलताय ते खोटं आहे दाखवून देईल.
नाही, खोटं नाही विषय आहे. कालच निवडणूक आयोगाने जे काढलंय ते सांगतो. वोटर सर्च त्याच्यावरती सर्च करू शकतात म्हणून त्याची लिंक
ठीक आहे.
हो, बरोबर, तुम्ही निवडणूक आयोगाने जे काढलं ते मला दाखवताय, बरोबर आहे. पण तुम्ही नाही नाही सर, नाही नाही सर, काय ना आम्हाला पण बोलू द्या. ते तुमच्या समोर बोलतात ती माहिती चुकीची आहे यासाठी ते म्हणतात आम्ही करणार आहोत. कधी? 27 तारखेपर्यंतच ऑब्जेक्शन घ्यायची डेट आहे, झालं पाहिजे होतं. दाखवा मला कुठे आहे. तुम्ही सगळं झाल्याच्या नंतर करून त्याचा काय उपयोग राहणार नाहीये.
ठीक आहे बाबा.
मनसे नेते अविनाश जाधव तुमच्या भेटीला आले होते. निवडणूकच्या प्रारूपच्या यादीमध्ये खूप काही गडबड आहे, घोळ आहे आणि काही लोकांची नावं अशी दुबारी आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काही गोष्टी त्यांनी सजेशन केलेलं आहे. काय नेमकं बोलणं झालं आणि काय तोडगा निघाला?
नाही, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की स्टेट इलेक्शन कमिशनची डायरेक्शन होते की आपला यादी जो आहे 20 तारखेला प्रसिद्धी करायचे, ते प्रसिद्धी झालेले आहे. आणि जे प्रसिद्धी झालेले यादीमध्ये कोणाचं ऑब्जेक्शन हरकती आहे तो आपल्याकडे 27 तारीखपर्यंत हरकती दाखल करू शकतो. त्या हिशोबाने आपला फायनल डिसिजन होणार. त्यांचं म्हणणं असं होते की 27 तारीख म्हणजे 20 ते 27 फक्त 7 दिवस होते, तो थोडाफार कमी पडता लोकांना. तो हे जो आहे, हे जो डेट जो आहे स्टेट इलेक्शन कमिशनने ठरलेले डेट आहे, याबाबत मी काही सांगू शकत नाही, परंतु त्यांचं जे काही मागणी आहे आपण त्यांचा प्रस्ताव पाठवू शकतो.
ज्या हरकती घेतल्या गेलेल्या आहेत, काही काही लोकांची जी नावं आपल्याला चेक करायची असेल तर आता मगाशी तुम्ही बोलताना निवडणूक आयोगाने जी वेबसाईट लॉन्च केली ती नेमकी वेबसाईट तरी कोणती आणि त्याच्यामध्ये आपण काय पाहू शकतो?
सी, आता जे हरकती जे आलेले आहे फक्त मीरा भाईंदर नाही आहे, बाकी ठिकाणमध्ये बाकी कॉर्पोरेशनमध्ये पण आलेले आहे. त्यामध्ये आता स्टेट इलेक्शन कमिशनने महाराष्ट्र महा MHASECvoterlist.inमध्ये सगळे नागरिकांनी आपला आपला जे वोटर ID आहे, वोटरची माहिती आहे, ते यादी सर्च करून त्यामध्ये चूक आहे तो त्याच्या चूक जे आहे ते सुधार करण्यासाठी आपल्या कॉर्पोरेशनमध्ये दाखल घेऊ शकतो. त्या हिशोबाने कॉर्पोरेशन नियमनुसार आणि कायद्यानुसार कारवाई करणार आहे.
सर, एक घोडबंदर रस्त्याचाही त्यांनी तो विषय
की आपली विषय निवडणूक आयोगाचा आहे आणि आपण महापालिका आयुक्तकडे आहे, नेमकं काय मागणी आहे?
बघा, निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे असं महानगरपालिका ओरडून ओरडून सांगते, पण तशी परिस्थिती नाही आहे. आत्ताचं जग हे सोशल मीडिया आणि इंटरनेटचं जग आहे. अशा युगामध्ये ज्या वेळेला तुम्ही याद्या पब्लिश करताय त्यावेळेला तुमच्या याद्या ह्या वेबसाईटवर आल्या पाहिजे होतं, त्याला एक सर्च इंजिन असलं पाहिजे होतं. कारण आत्ता तुम्ही एक माणूस एक ऑब्जेक्शन असं केलं आहे, म्हणजे प्रत्येक माणूस आपला ऑब्जेक्ट, तर मी माझं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर पहिलं मला नाव शोधावं लागेल. आता जर मला नावच शोधायचं आहे तर ते सर्च इंजिन तर महानगरपालिकेचं तयार असलं पाहिजे ना. तर अशा प्रकारची कुठलीच गोष्ट अवेलेबल नाही आहे. त्यांच्या जर तुम्ही वेबसाईटला गेलात तर त्या वेबसाईटवर प्रभाग क्रमांक 17मध्ये जर एका माणसाचं नाव असेल तर त्याचं नाव 14मध्ये आहे. आता एक प्रभाग आहे प्रभाग क्रमांक 15, त्या प्रभाग क्रमांक 15 ना, प्रभाग क्रमांक 15मध्ये 4000 लोकांची आता आम्ही यादी झालेली दुबार नावं आहेत.
4,500 आहे.
मग तुम्ही मतदानाच्या याद्या काय वाढवताय का? आमच्याकडे 70,000 मतदार आहेत, आमच्याकडे 50,000 मतदार आहेत. माझ्या मते एक खोटं दिखावा जो आहे तो आता महानगरपालिकेने बंद केला पाहिजे होता. एक प्रभाग आहे, प्रभाग 15 दिवसापूर्वी तुम्ही जाहीर केला आहेत, मान्य. 15 दिवसापूर्वी जाहीर केलेल्या प्रभागात बाजूच्या प्रभागातल्या इमारती येतात कशा? काय झोपून कामं करता का?
की जाणून बुजून कोणाला मदत व्हावी यासाठी या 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 इमारती किंवा या चाळी इकडे आणल्या जातात? सो या सगळ्या गोष्टींचा विचार आयुक्तांनी करायला हवा आहे. आयुक्तांकडे निवडणूक यंत्रणा राबवण्यासाठी एक टीम लागते, त्या टीमचं काम खाली होताना दिसत नाही आहे. लोकांमध्ये याच्या बाबतीमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि हेच आयुक्तांना सांगायला आज आम्ही आलो होतो.